दुपारी तीन कुत्रे घेऊन नदीत होती.
अरे मुख्य चित्र रे ते नालायक खा.
आणि तिला
चित्र नाही चित्र.
पण जाण्याच्या आधी तुझ्या वहिनीकडे लक्ष असू दे.
हा. हो दादासाहेब.
कोणत्या गोष्टी तिला टेन्शन द्यायचं नाही.
तुम्ही काहीच.
आणि दाशीकडे सुद्धा लक्ष असू द्या.
तिच्याकडे पक्क लक्ष आहे.
आहे ना, मी आहे ना.
जन्मभूमी शिखर वंदना मार्गे लागला राजनंदना हो हो हो
गिरे रामा रामा तू रामा माझी मैना, हरे रामा रामा तू रामा माझी मैना, गिरे गिरे हो गिरे. ते गेले महाराज.
ते पण काय बाबाने आता अलीकडे घाण सवय धरली, बिगर पाण्याचेच बसले.
कोणती? अय, ते काय डब्बे घेऊन चालले होते.
दुसरा कोणी असेल,
अरे वेड्या, तुझ्या आबा केव्हाच विमानात बसून निघून गेले.
नाही दुसरा असेल.
ते शेतकरी फे फेरात पाणी भरतोय.
होत होत दुसरं.
आता मुलशिकांना घेऊन जा, त्यांचे एक शिक्षण बाकी आहे.
हा, आता कोणतं शिक्षण म्हणजे
धनुर्विद्या. महापुरात पोहणं.
त्याला धनुर्विद्या म्हणतात.
हा, घोडा पळवणं, लाठी काठी दंडा कट्टा, पळत पळत झाडावर चढणं, तीर कमान, ही धनुर्विद्या.
बर. हो हो हो. हा हा,
ते तातुकरावाचे गुरुजी आहे ना, तिकडे ऍडमिशन करून दे जा.
चला चला, तुम्हाला ऍडमिट करतो आता.
म्हणून ना बघ तू अय, अय, तुला काय तुझा ए!
काय?
ए, मला राहू द्या ना.
कोणाला
दोन बाय एखादा माणूस पाहिजे ना.
कशाला पाहिजे? तुळशीगाणा घेऊन जा तो रे. हा माईक बी घेऊन जा, जर माग घे ने.
ए, तिला राहू द्या.
ए तिला कशाला? आमचं गुपित आहे, जा.
हा?
आमचं गुपित आहे तुझा.
ए, दरबारात आहे, गोपीत काय आहे?
गुपित नाही, गुपित नाही. मनोरमा काय तुला काय सांगू, तुझ्या आबा बघ ना अलीकडे त्यांना माझी चिंता काळजीच नाही. अगं उठावून तेवढं काही करा. तर अचानक ठरवलं की होम यज्ञ जाळायची.
हा.
काशी यात्रा तर जवळ आहे का, आणि होम यज्ञ म्हटले साधे नाही, ते किती करतात त्याचा नेम नाही.
हा. हा.
आणि त्यांना माझी चिंता काळजीच नाही. मन लागेल का माझं, करमेल का मला?
नाही.
कसं मन लागेल ग? तुला काय करतं त्यातलं? अगं ज्या स्त्रीचे पती घरी नाही तिची दशा खूप वेगळी असते ग. तिला कुठं चालण्याची चोरी, बसण्याची चोरी, उठण्याची चोरी.
हा.
काय सांगू तुला, मला करमणार नाही अजिबात. फक्त तू आणि मी, मी आणि तू.
हा.
जरी देशावर गेले झाला एक महिना.